अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे माननीय मंत्री महोदय. या योजनेत कधी कधी मला असं वाटतं सगळ्याच सभासदांना याचा अनुभव असेल, आपण ही सुविधा देतो, पण कधी कधी एखादी व्यक्ती एक्सपायर्ड होते, मृत होते आणि मृत झाल्यानंतर ही सुविधा मिळत नाही आणि त्यावेळेस खऱ्या अर्थानं त्या कुटुंबियाची परवड होते. कारण आपण सगळं हे कॅशलेस करत असताना किंवा हे देत असताना या सगळ्या गोष्टी हॉस्पिटल्स, कोणत्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे काय सगळं बघत असतो, व्हेरीफाय करत असतो. परंतु ज्यावेळेस ही व्यक्ती एक्स मृत झाली त्याच्यानंतर त्याच्या कुटुंबियांना ही मदत लव हे परतावा ताबडतोब मिळत नाही किंवा मिळतच नाही, अशा प्रकारच्या तक्रारी खूप येतात. एक आणि दुसरी गोष्ट, हरियाणामध्ये अशा प्रकारची योजना आहे, अतिशय चांगली योजना आहे हरिया हरियाणाच्या सरकारने केलेली कर्मचाऱ्यांसाठी कॅशलेस आरोग्य योजनेची. माझं सूचना राहील सरकारला सभापती महोदय आपल्या मार्फत की या योजनेचा जरासा अभ्यास जर केला, गुजरातचं माहीत नाही मला, पण हरियाणाची मी माहिती घेतली होती अशा पद्धतीनं कॅशलेस, ती आपण सुरू करणार का? आणि दुसरी गोष्ट की हे मी पहिले विचारलं की मृत झाल्यानंतर सुद्धा अशा पद्धतीनं परतावा मिळण्यासाठी मला असं वाटतं सहानुभूतीपूर्वक विचार होण्याची आवश्यकता आहे, तो करणार.